सर, तुम्ही पेशंटचं फोलीज catheter change करायला लावलंय, पण नातेवाईक सांगताय की आताच पंधरा ते वीस दिवसापूर्वी चेंज केले, पण ते सारखे म्हणतात की डबल खर्च वगैरे आम्हाला परवडणार नाही.
सिस्टर, कसं असतं, कॅथेटरचे दोन दोन टाईप पडतात, एक Rubber catheter आणि एक फुल Silicone catheter. तर ते Rubber catheter असतं ते पिवळं असतं, तर ते पिवळं कॅथेटर जे आहे ना ते तीस दिवसापर्यंत चेंज करायला पाहिजे, ठीक आहे. आणि Silicone catheter एक चाळीस ते पन्नास दिवसापर्यंत चेंज करायला पाहिजे. पण याच्यामध्ये जर ह्या काळामध्ये जर ताप आला, युरिन इन्फेक्शन झालं, या जर कुठलंही इन्फेक्शन झालं तर ते कॅथेटरमुळे इन्फेक्शन लवकर होतं. आणि जनरली पॅरालिसिसचे जे पेशंट असताना हे जास्त काळ बेड रिडन असतात, तर बेड रिडन असल्यामुळे त्यांना कॅथेटर खूप दिवस लागतं, बरोबर. आता ह्या जास्त दिवस लागल्यामुळे प्रत्येक वीस दिवसाला तीस दिवसाला जर इन्फेक्शन चेक करत राहिलं तर पुढे जो येणारा खर्च आहे म्हणजे अँटीबायोटिकचा, फोली चेंज करणं आणि फोलीचा खर्च कमी, पण हॉस्पिटलचं बिल, हॉस्पिटलचे इन्फेक्शन झाल्यानंतर अँटीबायोटिकचा खर्च हा त्याच्या डबल आहे, हे नक्की. त्याच्यामुळे वेळोवेळी जर समजा युरिन इन्फेक्शन असेल तर लगेच फोली चेंज केलं पाहिजे, त्यात आयडियल ते दिवस नाही मोजले पाहिजे, ठीक आहे.